मोकार पाऊस झालेला आहे. फक्त अर्धा घंट्याच्या पावसामध्ये एवढं पाणी बघायला मिळालं. डायरेक्ट आता लगेच सगळ्या केट्या भरल्यामुळे एकदमच पाणी वाढलं. मित्रांनो व्हिडिओ कशा तर नमस्कार मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतका पाऊस झालेला आहे आमच्याकडे, चालू सुद्धा आहे आता. अरे छत्रीमुळे काय दिसेना मागचं काय एका वड आहे याच्यात काही आपल्याला सांगता येणार नाही. हा रस्ता होता, परंतु आता हे वाड्यात बदललेला आहे. पुरे वावराचं पाणी शेतकऱ्यांनी ह्या रोडामध्ये काढून दिल्यामुळं आता हा रोड जाण्यासारखा जाण्याचं योग्यच नाही. तुम्ही बघू शकता
मोटरसायकल जातात,
नाली पडलेली आहे आणि बैलगाडी किंवा मोटरसायकल, ट्रॅक्टर अशा वस्तू इथून जाणार नाही. अशा प्रकारचं इथं या रस्त्यानं नदीचं रूप धारण केलेलं आहे, वड्याचं रूप.
नदी घ्या, नदी ही घ्या.
तुझे कोण आहे मागू नका कॅमेरा.
ला ला ला. तुम्ही घ्या बरं तुमच्या हातात मस्त छत्री द्या माझ्याकडे, तुमची छत्री मिळून गेली सगळी.
अरे चालू करा.
बोला बोला.
अरे पुढे घ्या, काय आवाज येणार माहीत थोडीच आपल्याकडे. हा इकडं आमच्याकडे करा.
नमस्कार मित्रांनो, बघा सचिन भाऊ काय म्हणता आता.
नमस्कार मित्रांनो, फायद्याची गोष्ट या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अर्ध्याच घंट्याच्या पावसामध्ये आमच्या इथं पूर आलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता नदीचं पाणी थोडं कमी झालेलं आहे, काऊन का पाऊस चालू होता त्याच्यामुळे आपण काही व्हिडिओ बनवू शकलो नाही. त्याच्यामुळे पण आता बघू शकता की पाणी खूप आलेलं आहे एकदमच पाऊस झाल्याच्यामुळं. त्याच्यामुळे इकडे बघू शकता का आता आमचा माणूस जायचा प्रयत्न करत आहे.
हा माणूस वाहून जायच्या मागे आता बघा, तुम्ही बघू शकता.
पाण्याची पातळी तो मोजून दाखवणार आहे का तिथे काय नाही.
बघा बघा हा पूर बघा, पूर्ण रस्ता वाहून गेला.
थंडी वाजत आहे, थंडी.
रस काय रस्ता आहे का नाली काही समजत नाही.
इकडे करा, पाणी हे का काय आहे? आपल्या नदीचं रूप दाखवा कॅमेरामॅन.
बघा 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 कॅमेरामॅन चक्रे सर
मोकार नदीनं
उग्र रूप धारण केलेलं आहे. खोजेवाडीच्या नदीने उग्र रूप धारण केलेलं आहे आज.
तरी आता थोडं कमी झालेलं आहे. माणसं म्हणताय थोडं थांबा. अरे रुक जा तू.
ये देख, ये ऐसा चल जा सीधा.
बंद करू का?
उधर न जाओ, उधर से न जाओ, वो ऐसे क्यों उतरता नहीं इधर आ.
जाऊन द्या ना, पार करू लागलो. ए, ये देख, यो खतरे क्या खतरे से आगे दिख नहीं क्या माताडी का मामा हे काय गाय पाटील तुम्ही बघू शकता की एक मुलगा नदी पार करत आहे. नेमकं पाण्याचा अंदाज घेऊन किती पाणी आहे, एक काठी घेतलेली आहे. आम्ही नाही म्हणतोय त्याला, पण तरी रिस्क घेतोय. डर के आगे जीत आहे असं म्हणतोय तो. अरे पाणी कमीच आहे पण जास्त ते नाही पाहिजे त्याच्यात. थोडं कमी झालं मामा पहिले भरता.
कमी झालं, कमी झालं, स्पीड कमी झाली.
हा झूम करा तुम्ही. माता म्हणजे दगड टाकले आपण पहिले.
पाणी नाही हो, कुठं पाणी आहे? व्हिडिओ मध्ये काही दिसत नाही.
भाग भाग ना, ए इकडं होय ना.
खड्डे में जाएगा इधर.
पालत नाही का आपला माणूस घाबरत घाबरत कशी का होईना नदी पार केलेली आहे. बघू शकता की एकदमच पूर आल्यामुळे असे नुकसान,
गया गया शाहीद ओके.
पिकाची नुकसान झालेले आहे. जाऊन द्या आता, काय होऊ शकत नाही.
करू पण.
ओके. बघू शकता मित्रांनो, नदीना किती विक्राळ रूप धारण केलेलं आहे. या नदीला पहिले डोंगरातूनच म्हणजे पूर आला तरच येत होता, नंतर कधी येत नव्हता. पण आता इतका पूर आलेला आहे, महापूर. बघू शकता की आमच्या इकडे एकदम किती पाऊस झालेला आहे. माणूस पुरा भिजलेला आहे भरतीवाला. वावरात कितकं पाणी माताना जसं इतकं पाणी चालवलं आहे. बघू शकता वाड्याचं रूप धरलेलं आहे रस्त्यानं. वाड्यामध्ये पाणी दे काढून दिल्यामुळं वावरामध्ये पाणी तुंबलेलं आहे.